रत्नदीप संस्थेच्या विरोधात उद्या बुधवारी जामखेड बंद. जामखेड रत्नदीप Medical Foundation and Research Centre, Ratnapur, तालुका जामखेड या कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष भास्कर मोरे यांच्याकडून विद्यार्थी मुले व मुली यांच्यावर होणाऱ्या अत्याचार, आर्थिक, मानसिक छळवणूक केली त्याच्या निषेधार्थ व डॉक्टर भास्कर मोरे यांना अद्याप अटक करण्यात आली नाही, त्यामुळे बुधवार दिनांक 13 रोजी जामखेड बंदचे आवाहन उपोषणकर्ते शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तालुका अध्यक्ष पांडुरंग भोसले, रत्नदीप संस्थेचे विद्यार्थी व ग्रामस्थ यांनी केले आहे. रत्नदीप विद्यार्थ्यांचा आंदोलनाचा मंगळवारी आठवा दिवस तर उपोषणकर्ते पांडुरंग भोसले यांच्या उपोषणाचा सहावा दिवस होता. जामखेड तालुक्यातील रत्नापूर येथील रत्नदीप शैक्षणिक संकुलातील शेकडो विद्यार्थ्यांनी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधात 8 दिवसापासून आंदोलन सुरू केले आहे. आज आंदोलनाचा आठवा दिवस होता. विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर डॉक्टर भास्कर मोरे विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर हरिण पाळल्यामुळे वनविभागानेही गुन्हा दाखल केला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, लोणारे विद्यापीठ, आरोग्य विद्यापीठ नाशिक या विद्यापीठ समिती यांनी प्रत्यक्ष येऊन विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊन देणार नाही, तसेच परीक्षा फॉर्म भरून घेतले जातील यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. तसेच राज्य महिला आयोगाने या घटनेची दखल घेऊन पोलीस अधीक्षक मार्फत अहवाल मागितला आहे. विद्यार्थ्यांच्या आंदोलनावर अद्याप तोडगा निघाला नाही. यामध्ये दुसऱ्या महाविद्यालयात समायोजन करणे, नोडल अधिकारी नियुक्त करणे, रत्नदीपची मान्यता रद्द करणे तसेच डॉक्टर मोरेवर गुन्हा दाखल होऊन 5 दिवस झाले पण पोलिसांकडून अद्याप अटक झाली नाही, त्यामुळे आंदोलन चालूच राहिले आहे. आंदोलक विद्यार्थी व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तसेच ग्रामस्थांच्या वतीने रत्नदीप संस्थेच्या विद्यार्थ्यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा देऊन पालक म्हणून जबाबदारी पार पाडावी असे आवाहन करण्यात आले. यावेळी उपोषणकर्ते व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जामखेड तालुका अध्यक्ष पांडुरंग भोसले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. प्रतिनिधी नासिर पठाण सह पत्रकार अशोक निमुनकर, जामखेड.
भास्कर मोरे या भास्करचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या भास्करचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. भास्कर मोरे, भास्कर मोरे.
भास्कर मोरेला अटक झालीच पाहिजे. विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
जामखेड या ठिकाणी रत्नदीप फाउंडेशन मेडिकल कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष भास्कर मोरे यांनी कॉलेजच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींवरती अनेक प्रकारे अत्याचार केलेला आहे. पैशाच्या फीच्या मागणीतून त्यांची असणारी बस भाडं असेल, मेस भाडं असेल, अशा अनेक प्रकारे त्यांच्या संस्थेच्या यावरती असणारे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्यावर मोठ्या प्रमाणात अत्याचार केलेला आहे. त्यातली त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलीवरती सुद्धा शारीरिक, त्यांना मानसिक त्रास होईल असं कृत्य त्या अध्यक्षांनी भास्कर मोरेंनी केलेले. ज्यावेळेस आम्हाला ते कळलं त्यावेळेस आम्ही या आंदोलनात सहभागी झालो आणि शेवटपर्यंत मुलींना न्याय देण्यासाठी आम्ही या ठिकाणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तसंच सर्व धारकरी आणि सर्व पक्षीय सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला आज 8वा दिवस आहे. या ठिकाणी अनेक पक्षाचे पदाधिकारी सर्वजण येऊन गेले, सर्वांनी प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत, मुलांचं आणि मुलींचं शिक्षणाचं वाटोळं होऊ नये, त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे म्हणून आज आम्ही या ठिकाणी आज 8वा दिवस आहे तहसीलदारच्या ऑफिसच्या पुढं मी स्वतः उपोषणाला बसलो आहे. फक्त पाण्यावरती मी आमरण उपोषण केलेलं आहे. माझी फक्त प्रशासनाला कळकळीची विनंती, सर्व गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, सर्वच या सर्वांना माझी विनंती की आज ह्या जामखेड शहरात रत्नदीप फाउंडेशनच्या नावाखाली चाललेला काळा बाजार तो SIT मार्फत चौकशी करून त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. का तर या ठिकाणी आज परिस्थिती अशी झाली जामखेड शहरामध्ये, ह्या महाराष्ट्रातल्या 384 तालुक्यातून ह्या ठिकाणी मुली शिकायला आल्यात, त्यांना इथं कुणीही आधार म्हणजे पालकांना आम्ही सांगितलं तुम्ही कुणी येऊ नका, ह्या गावकऱ्यांनी तुमचं पालकत्व स्वीकारले, तुम्हाला 100% न्याय मिळवून देणार आहेत, सर्वजण मिळवून देणार आहेत, फक्त तुम्ही काळजी करू नका. आज ह्या मुली आमच्या भरोश्यावर बसलेत, पण आज सरकारने त्यांची काळजीपूर्वक जबाबदारी आणि जे पुणे विद्यापीठ असेल, नाशिक विद्यापीठ असेल किंवा रायगडचे विद्यापीठ असेल, जे जे त्या कॉलेजला 7 विद्यापीठ अटॅच असतील तर सर्व 7 विद्यापीठांनी ह्या मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी करून घ्यावी. त्यांची परीक्षा आलेली, त्यांना केंद्र निवडावं, तिथं नोडल एखादा अधिकारी निवडून मुलींच्या समस्या सोडाव्यात हीच मागणी करतो. या ठिकाणी 8वा दिवस असल्यामुळं जामखेडकरांना आमचा त्रास सहन व्हायना नाही, म्हणजे या ठिकाणी सर्व उपोषणाला बसलेत मुलं मुली, म्हणून उद्या दिनांक 13 बुधवार रोजी जामखेड हे कडकडीत बंद राहणार आहे. हा बंद ग्रामस्थांनी स्वीकारला आहे आणि त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तरी सर्वांना विनंती, सर्वांनी या आंदोलनात सहभागी झाला असंच राहा, हा लढा चालू राहणार आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उपोषणाच्या या ठिकाणी उठणार नाही, एवढं बोलतो, थांबतो.